अध्यक्ष महाराज, अर्थमंत्री इथं आहेत आता. या अशा सगळ्या योजनेमध्ये राज्याच्या तिजोरीला किती पैशाचा चुना लागतो, ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे, ही काही व्यापाऱ्यांसाठी किंवा कोण मोठे दलालांसाठी नाही आहे. ते दलालाचा उल्लेख करत होतात म्हणून. अध्यक्ष महाराज, ही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, त्याच्या मालाला समर्थन मूल्य मिळावं त्यासाठी ही योजना आहे. पण हे मधले दलाल आणि मग मंत्रालयातही दलाल बसले आहेत का, हा पण प्रश्न या निमित्तानं उभा होतोय. आणि अध्यक्ष महाराज, सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारला जातोय शेतकऱ्याच्या नावाने. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा मंत्र्यापुरताच हा प्रश्न नाही आहे अध्यक्ष महाराज. या राज्याच्या शेतकऱ्यांच्या नावाने जे राज्याची तिजोरी लुटली जाते आहे आणि ती लुटली जात आहे आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा मिळत नाही, दलाल त्याच्यामध्ये लुट दलाल त्या दलालाचे घरं भरले जातात. आणि म्हणून हे उत्तर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण की त्यांच्याकडे वित्त खातं पण आहे, तिजोरीला किती टाका पडतोय ते त्यांनी सांगितलं पाहिजे. हा प्रश्न निकाली लागला पाहिजे अध्यक्ष महाराज, की दुसऱ्यांदा विधानसभेत या पद्धतीचे प्रश्न उपस्थित होता कामा नये आणि या दलालांची काय व्यवस्था करू शकतात त्याबद्दलचं उत्तर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. हा माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज.
चला मंत्री महोदय.
नको ते.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण सारेजण काम करतो अध्यक्ष महोदय, आणि ही जे ज्येष्ठ सदस्यांनी मांडलं हे खरं आहे की शेतकऱ्यांसाठी योजना आहे. सामान्य शेतकऱ्यांचा जो माल आहे त्यांच्या त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावर पोचले पाहिजे. ही सारी ऑनलाईन योजना आहे. ही काय एफ पी ओच्या माध्यमातून काही प्रायव्हेट कंपन्या ज्या एफ पी ओच्या नावाने असतात, हे एस एल एनच्या माध्यमातून काही सहकारी संस्था असतात, या सगळ्यांच्या माध्यमातून खरेदी होत असते. आणि या माध्यमातून बऱ्यापैकी आपण सारंच व्यवस्थित आपण काम करत असतो, तरी देखील काही तक्रारी येत असतात, त्यांच्यावर आपण कडक कारवाई करत असतो. आणि कडक कारवाई याच्या माध्यमातून होत येईल असं सोयाबीनच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये पाच हजार पाचशे कोटी रुपयाची खरेदी झाली. अध्यक्षमध्ये जवळपास एक्कावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर अध्यक्षमध्ये ते पैसे पोचले. हे सगळे केंद्राच्या माध्यमातून होत असतं. अध्यक्षमध्ये कांद्यांचाही तुम्ही उपस्थित केला, हेही खरं आहे. कधी कधी तर आम्हाला राज्य सरकारमध्येच माहीत पडत नाही की केंद्रामधनं नाफेडवाल्यांनी कुठली एजन्सी नेमली आणि कुठलं काय चाललंय. परंतु आम्ही ठरवलंय की ज्यावेळेस एखादी एजन्सी आणि या सगळ्या गोष्टी करतात आणि मात्र बदनामी आपली सगळ्यांची होत असते, आणि मग विजिलन्सच्या माध्यमातून आम्ही व्यवस्था करतोय, तिथले पोलीस स्टेशन असतील, तिथले लोक असतील, या खरेदीवर ही लक्ष ठेवलं पाहिजे आणि चुकीचं काम कुठे होईल तिथे कडक कारवाई करण्यात येईल.
सुधीर भाऊ, शेवटचा प्रश्न दिला ना.
महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, आजच्याही यादीमध्ये सोळावा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महाराज, मी स्वतः अनुभवलं, माझ्या मतदारसंघात खोट्या पावत्या देऊन धान उत्पादक शेतकऱ्यांना अध्यक्ष महाराज त्यांचा माल विकत घेतला, दीड वर्ष संघर्ष करावा लागला. माझा आपल्या स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे, अनेक अनेकदा शेतकऱ्यांचे प्रश्न येतात अध्यक्ष महाराज, कृषीप्रधान अर्थव्यवस्थेमध्ये मात्र शेतकरी सर्वात शेवटच्या पंक्तीमध्ये आहे आणि म्हणून आज एक चांगला निर्णय घ्यावा या दृष्टीने मी विनंती करतो आहे की आम्ही श्रीमंत लोकांना जर फसवण्यात आलं तर इकॉनॉमिकल ऑफेन्स विंग केली की ज्यामध्ये आर्थिक फसवणुकीला त्या व्यक्तीचं संरक्षण आर्थिक दृष्टिकोनातून व्हावं. मी स्वतः पाच महिने नव्याण्णव मध्ये मंत्री असताना ग्राहकाच्या संरक्षणासाठी अध्यक्ष महाराज ग्राहक न्यायालय आपण केलंय, कौटुंबिक न्यायालय केलंय, सदनिकेमध्ये फसवणूक झाली तर रेरा केलंय. माझी स्पेसिफिक सरकारला विनंती आहे की बदलत्या परिस्थितीत लोक आता शेतकऱ्यांना फसवायला लागले, अनेक अनेक केसेस पुढे येत आहे. स्वतः मी लिंकेजच्या बाबतीमध्ये इतकं सरकारने सांगितल्यावरही लिंकेज सुरूच आहे. म्हणजे एका कंपनीने फक्त तीन लोकांना खत पुरवठा केला, बाकीच्यांना कोणाला दिलं नाही. मी पाच तारखेला जाऊन पोलीसमध्ये इसेन्शियल कमोडिटी ऍक्टमध्ये रिपोर्ट देतोय, त्याचं पुढे काही होईल याच्यावर माझा विश्वास नाही आहे, पण मी माझ्या कामात चुकणार नाही. तर माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहे. एक, ईओडब्ल्यूच्या धर्तीवर A O W agriculture offence wing सरकार करणार आहे का? नंबर दोन, जसं कौटुंबिक न्यायालय आहे तसे कृषी न्यायालयाची सुरुवात प्रत्येक ठिकाणी करू नका, पण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी जास्तीत जास्त केसेस आल्या, कमीत कमी महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात पाच कृषी न्यायालय निर्माण करा, ज्यामध्ये साठ दिवसात निर्णय देणं हे कंपल्सरी करा, अनिवार्य करा आणि त्यानंतर त्या कंपनीला किंवा शेतकऱ्याला पुढे जाता येणार नाही असा कायदा करा. तर खरे आपण शेतकऱ्याच्या कष्टाचं अन्न ताटात खातो अशावर शिक्कामोर्तब होईल. म्हणून आज दोन घोषणा करता येईल का, कृषी न्यायालय आणि ॲग्रिकल्चर ऑफेन्स विंग? धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी अत्यंत संवेदनशील संवेदनशील मुद्दा मांडला अध्यक्ष महोदय. आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हा सामान्य माणूस असतो. एक पन्नास हजार सत्तर हजार लाख रुपयाच्या बिलसाठी तो कुठं कोर्टात जाईल, कुठं सगळं करेल, हा बराच खर्च होत असतो. आणि म्हणून अत्यंत चांगला सुझाव दिलाय. राज्याच्या प्रमुखांशी, दोघं उपमुख्यमंत्र्यांशी बोलून हे असं करता येईल याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात येईल.